नमस्कार, मी सुरेश हाटकर, जिल्हा शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष व इतवारा प्रभाग 15चा माजी नगरसेवक प्रतिनिधी या नात्याने मी बोलत आहे की जुन्या नांदेडमध्ये अंधाराचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. एका भागामध्ये 4-4 कोटीचे डेकोरेट पोल लावून व रोषणाई करण्यात येत आहे, तर दुसऱ्या भागामध्ये अंधाराचं साम्राज्य निर्माण होत आहे. जुना नांदेड हा संवेदनशील भाग आहे, ज्या ठिकाणी सर्वात मोठे व्यापारी सर्कुल आहे आणि सर्व स्लम एरिया आहे, गोरगरीब लोकं राहतात, मजूर लोकं राहतात, त्यांच्या त्या वस्त्यामध्ये अंधाराचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. कित्येक वेळापासून आम्ही त्या विद्युत विभागाच्या इंजिनियरला वारंवार निवेदन आणि त्यांच्याशी संवाद साधूनसुद्धा त्या जुन्या नांदेडमध्ये कोणत्याही भागामध्ये रोषणाई होत नाही, लाईट नाहीत आणि सर्वत्र अंधार पसरलेला आहे. मी नांदेड महानगरपालिकेच्या विद्युत विभागामध्ये आणि आयुक्त साहेबांना पण भेटण्यासाठी आलेलो आहे. जुन्या नांदेडमध्ये कित्येक वर्षापासून आज लाईट नादुरुस्त आहेत, अंधार भरपूर अंधाराचं साम्राज्य तिथं निर्माण झालेलं आहे. नांदेडच्या उत्तर भागामध्ये 4-4 कोटीचे पोल निर्माण करत आहेत, डेकोरेट पोल असे लावत आहेत आणि जुन्या नांदेडला साधा LED बल्बसुद्धा नाही, 60-70 रुपयाचा सुद्धा लाईट तिथं दुरुस्त नाही. आणि या संदर्भामध्ये मी आयुक्त आणि विद्युत विभागाला निवेदन देणार आहे की एक भागामध्ये तुम्ही 4-4 कोटीचे लाईट बसवत आहात आणि दुसऱ्या जुन्या नांदेडला लाईटाचा अंधाराचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, ज्याकरून सर्वच स्लम एरिया आणि सर्व गरीब वस्ती असल्याकारणाने महानगरपालिका हे दुजाभाव करत आहे. त्या कारणाने मी नांदेड महानगरपालिकेच्या विद्युत विभाग आणि आयुक्त साहेब यांना भेटणार आहे.